आता सुद्धा प्रॉब्लेम काय आहे, शाळावरच्या गाड्या पुढे का उठल्या परत यांच्या सकाळपासून मला बत्तीस कॉल वेगवेगळ्या दिंड्यावाले. मी कालहीपासून रिक्वेस्ट करतोय की फक्त रथ आणि माऊली म्हणजे नाहीये. सकाळी तीन वाजतापासून जर मुवमेंट अजूनपर्यंत मुवमेंट झाली नाही. शेवटी आम्हाला रस्त्यावर येऊन कामं करावं लागतात.
नाही, मी स्वतः रात्री जवळजवळ बारा वाजल्यापासून आहे. सगळ्या साईडच्या लागलेल्या सगळ्या गाड्या क्लिअर केल्या आणि पालखी इकडून येणार, पालखीचा मार्ग क्लिअर व्हायला पाहिजे म्हणून ह्या गाड्यांना आपण प्रिफरन्स दिला.
काय होतं, आमचे लोक का बरं चिडतात परत सांगतो. आता याच्यातल्या काही ज्या गाड्या आहेत ना त्या जेवणासाठी पुढे जाऊ देणं आवश्यक असतं.
जेवणासाठी पुढे जायला पाहिजे, जेवणासाठी पुढे जायला पाहिजे. पण त्याच्यात काय झाले, ते आणि हे ट्रकवाले मिक्सअप झाले, त्यामुळे पालखीला उशीर होईल. हा फक्त उद्देश होता.
नाही आता का जरा पालखी इथपर्यंत आणून ठेवली आपण ऑलरेडी अर्धा तास परत थांबलो. हा पूर्ण पसारा पुढे ढकलला म्हणजे यांचे जेवण होतं.
जेवणाचे.
आणि माझं म्हणणं आहे की तो तो प्ले मध्ये ठेवा.
हा, नाही तसं तर हा हा अच्छा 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 sir.
आता सुद्धा नाही नाही sir, please please cooperate cooperate sir please sir. देव आता मी काढले. तिथे फक्त तुमचा एक अधिकारी होता ज्याला सोबत घेतलेला आहे.
हा हा अच्छा, तिकडून येताना पण
I am damn serious about it. I was the only person available there and there was only one officer of yours was helping me. हे असं नाही व्हायला पाहिजे.
नाही, हे नाही व्हायला पाहिजे. टीम नाही
मला मला एकच दुःख काय, सकाळी तीन वाजेपासून जर आपण सगळेजण आहोत तर अजूनही हा पूल खाली नाही.
नाही आहे. मी बारा वाजल्यापासून पब्लिक जास्त झालं आणि ते पब्लिक काय होतं,
सर आपले पहिलेच चर्चा झाली, मी अजूनही सांगतो पुढल्या तीन दिवस नाही तीन पट समाज आहे.
जास्त जास्त लोक येणार.
तुम्ही सकाळी दोन वाजेपासून वाहनं काढायला पाहिजे.
आहे आहे नाही, बारा वाजल्यापासून, बारा वाजल्यापासून आहे.
प्रत्येक वेळेस आम्हाला रस्त्यावर यावं लागतं सर. म्हणजे आणि आता दलाल मॅडमला फोन केला, एव्हरीथिंग is okay, everything माहीत काय तिला. इथे जेवणाचे ट्रक पण तेवढेच प्रायोरिटीने पुढे ढकलायचे आहेत ना. सिटी जाम झाली पूर्ण. काय पाहिजे तुम्ही बारा वाजेपासून उभे आहे म्हणता, देव निघायच्या वेळेस तर जाम लागला ना. इकडे किती अडलेले आहेत दादा? पहिले जेवणाच्या गाड्या
नाही, जेवणाची गाडी जातील बरोबर आहे, पण साईड बाय साईड चालू आहे. तिथे भरपूर जागा आहे. एवढा मोकळा झालाय मार्ग पालखीचा.
पहिले या तीस चाळीस कॉल झाले, महाराज लोक आमची चिडचिड करतात. मी पहिलेच म्हटलं होतं, पहिले पहिले वाहनं सोडा तुम्ही. आम्ही आम्ही स्वतः देव थांबवले. अण्णा थांबा. मला पुढे बोलो बोलो. तेव्हा तर साडेसहा वाजताचा निर्णय, तुम्ही कसं काय पुढे चालवता अण्णा? काय करायचं काय सांगा अण्णा? साडेसहाची जर माऊलींची वर्दी आहे तर तुम्हाला कळायला पाहिजे. असे किती सोहळे निघायचे माऊलींचे सांगा ना मुक्ताईचे.
मार्ग आहे ना,
कबूल आहे. पहिल्या इथं मॅडम अडीच वाजल्यापासून इथं ट्रक स्थळावरचे आहेत.
कुठं जेवायला भेटणार नाही आम्हाला.
आणि पुढे जेवायला मिळणार नाही.
पुढच्या सोय कसं करायचं तुम्ही सांगा ना आम्हाला.
पालखी नंतर पालखी नंतर पहिलं जेवण तयार झालं पाहिजे तरच आम्ही बसू.
चालू आहे, चालू आहे.
अहो इकडे नको घालू मला, त्याला तिकडे घाल.
तो सरळ रोड.
थांबणार आम्ही, इथे थांबणार नाही जात आम्ही पुढं, नाही जात, नाही जात आम्ही,
अण्णा, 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 शांत.
आम्ही जाणार नाही.
अण्णा, नाही नाही, ऑफिसर नाही.
सगळे ते संध्याकाळी अजिबात नाही, आम्ही सांगतो तेच झालं पाहिजे.
अण्णा, चक्कर येते नंतर. अण्णा, चक्कर येते नंतर.
आता गाड्या काढून घ्या आणि नंतर आपण देऊ आणू.
वारकरी माझ्या रिक्षाच्या पाठीमागे आहे. मोकळं पण ते पण आमचंच आहे, हे पण आमचंच आहे.
ए अरे चला ना पुढं,
सगळ्या पहिले गाड्या काढून.
चला पुढं.
हो चालेल, मान्य आहे.
नाही
इकडे पाठवून तिथं परत गोंधळ होईल.
तिथं गोंधळच होणार आहे.
नाही पाठवून पुढे चालेल, मोस्टली लोक आता पुढे चालेल.
नाही देवा, मी जाऊन आलोय, मी आल्याशिवाय ठोस निर्णय घेत नाही.
सर, तुम्ही तीन वाजेपासून ट्रॅफिक काढताय. हे पहा, हे किती वाजेपासून उभ्या आहे गाड्या? एक मिनिट. हल्ला नाहीये ट्रॅफिक. अहो, काढतोय म्हणजे त्याला वेळ आहे काही?
एकही सेकंद बाहेर नाही. एखादी आमचं क्लिअर आहे, तुमचं काय क्लिअर आहे? नाही अजिबात.
आता हा फ्लश का होत आहे?
मी परवापासून पाहतोय.
अरे इथे आडवे होईल दादा पुढे. जाऊ दे, काढू काढू तुम्ही. चला अण्णा. नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
आणि पण असं नाहीये, असं नाहीये की असं नाहीये की माझेमुळे, असं नाही माझ्यामुळे की तिथे फोर्स नाहीये.
असं नाही की सगळी घेऊन तिथे तिथे लावलेलं आहे.
तिथं कोणीच नाही मॅडम, मी आत्ता इथं बसून सांगतो तुम्हाला. तुम्ही बघा तिथं तो ट्रकवाला आलाच नसता, आलाच नसता.
साहेब, सगळ्या प्रभावाचे लोक वारीमध्ये आहेत. हे एखादं करतो ते करा, प्रत्येक ठिकाणी काय काय करू शकत, पोलिसांचे फार रिस्ट्रिक्शन आहे.
आता ट्रॅफिक
आम्ही तुम्हाला सांगू का, वारीमध्ये झाली लाठी सुद्धा बाळगत नाही. सर्वात पहिले तर प्रशासनाची व्यवस्था असो, पोलीस यंत्रणेची व्यवस्था असो, महसूल खातं असो, पालखी सोहळा सुरू झाल्यापासून विश्वस्त असो, ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे आमचे कर्मचारी वर्ग असो किंवा स्वयंसेवक वर्ग असो, आम्ही जातीने पुढे राहणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्ञानोबाराय महाराज हे समाजासाठी, समाजाच्या सोबत वारकऱ्यांना घेऊन बाहेर निघतात. वारकऱ्यांची सेवा करणं, वारकऱ्यांची तजवीज करणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. अनेक उत्तमदा म्हणजे अगदी पालखी सोहळा सुरू झाल्यापासून तर आजच्या या क्षणापर्यंत आपल्याला विश्वस्त संस्थांचे कर्मचारी देखील ट्रॅफिक काढताना दिसून पडेल. आमची विनंती एकच आहे, ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करतो. वारकऱ्यांची व्यवस्था कशी ठेवायची असते आम्हाला माहीत असतं, परंतु मीटिंग्समध्ये जे काही ब्रीफिंग आम्ही करतो की नगारा असेल, देवांचे अश्व असतील, देवांचा रथ असेल, एवढाच पालखी सोहळा नाही तर त्याच्या व्यतिरिक्त सकाळी जेवणाचे वाहनं सुद्धा गेले पाहिजे. मात्र ते ट्रॅफिक नियोजनामध्ये कुठेतरी पोलिसांकडून ह्या चुका होतात, त्यामुळे वारंवार असा वादाचा किंवा किंचित रॅशचा विषय येतो. राहिला आम्ही रस्त्यावर येणं आणि आम्ही व्यवस्था करणं, तर साहेब प्रशासनाच्या पहिले हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही माऊलींच्या सोबत चालणाऱ्या वारकऱ्यांची काळजी घेणं. त्यामुळे आम्हाला याचा कुठेही राग नाही, वाईट नाही आहे. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या ब्रीफिंग्स दिल्या जातात, ज्या की पॉईंट्स दिल्या जातात, इव्हन येस्टरडे रात्री सुद्धा काल आपण सांगितलं होतं की इथे bottle narrow narrow bottle lake आहे, इथे सुद्धा तुम्ही सकाळी तीन वाजतापासून गाड्या काढल्या पाहिजे. तळावरच्या गाड्या रात्री अडीच वाजेपासून आणल्या होत्या, त्या निघाल्या नाही. इथून पुढे जाऊन समाजाला जेवण जर मिळालं नाही तर फायदा काय? विसावा सकाळचा असेल, दुपारचा असेल, त्याचे काहीतरी स्टॅटिस्टिक्स आहे. तिथे गेल्यावर त्याला नाश्ता मिळाला पाहिजे, तिथे गेल्यावर त्याला जेवण मिळालं पाहिजे, त्यासाठी त्याचे वाहनं, त्या त्यासाठी त्याचे ट्रक तिथे गेले पाहिजे. या दोन्हींची संगनमत घालणं म्हणजे पालखी सोहळ्याची ऍडमिनिस्ट्रेशन आहे. आणि ती जर पोलिसांना जमत नाही तर आम्हाला ती पाहावंच लागते. त्यांनी पाहो न पाहो, आम्ही आमचं कर्तव्य करतो. रामकृष्ण.